बारा नंबर प्रभागातील ग्रामपंचायत सदस्यापासून अगदी नगरसेवक सलग तीन वेळा वेळेला मात्र महिला राखीव पडल्यामुळे प्रभाग क्रमांक तेरा हा कणकवलीचा बिजली नगर तसे रस्त्यांचा विकास तिथे झाला नाही. ते आता गणपती साना तर त्याचं नदीचं ब्युटिफिकेशन आपण सत्तर लाख आपण डीपीटीसीतून घेतले. आज बिजली नगरमध्ये जातोय, त्या तेरा नंबर वॉर्ड सुद्धा स्मार्ट केल्याशिवाय मी राहणार नाही.
कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आणि या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेराचे उमेदवार म्हणून भाजपाकडून बंडू हर्णे यांना उमेदवारी दिली गेली आहे. गेली अनेक वर्ष बंडू हर्णे यांचा कणकवली ग्रामपंचायत पासून ते नगरपालिकेपर्यंतचा जो अनुभव आहे, कणकवलीचे गडकरी म्हणून त्यांना ओळखलं जातं, करून कारण कणकवलीच्या रस्ते विकासात त्यांचं मोठं महत्त्व आहे. एकूणच संपूर्ण विकास प्रक्रियेमध्ये बंडू हर्णे हे अनेकदा स्वतः जातीनिशी सक्रिय सहभागी होत त्या विकास प्रक्रियेत सहभाग घेतात किंवा त्यांचे डेव्हलपमेंट प्लॅन असतील किंवा विकासाच्या संकल्पना असतील ह्या त्यांच्या माध्यमातून साकारल्या जातात. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी बंडू हर्णे आहेत आणि त्यांना आपण विचारणार होतो की प्रभाग तेरा पासून तर कणकवली शहर डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने या निवडणुकीनंतर त्यांचं काय डेव्हलपमेंटचं त्यांचं प्लॅन आहे किंवा त्या विकासाच्या काय संकल्पना आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार होतो. हर्णे साहेब, नेमकं काय सांगाल की काय तुमच्या संकल्पना घेऊन या निवडणुकीसमोर आपण सामोरे जात आहे?
मुळात आधी प्रभाग क्रमांक जो माझा पुर पारंपरिक बारा होता तो महिला आरक्षण पडलं. गेली चौतीस वर्ष तेहतीस वर्ष मला बारा नंबर प्रभागातील जनतेने माझ्या मतदाराने सलग ग्रामपंचायत सदस्यापासून अगदी नगरसेवक सलग तीन वेळा मला निवडून दिलं. या वेळेला मात्र महिला राखीव पडल्यामुळे मला माझ्या पक्ष नेतृत्वाने आणि पक्षातल्या माझ्या सर्व सहकार्यांनी प्रभाग क्रमांक तेरामध्ये जाऊन लढण्यास सांगितलं. हा प्रभाग क्रमांक तेरा हा कणकवलीचा बिजली नगर, नेहरू नगर आणि सर्वसाधारण आचरेकर प्रतिष्ठानच्या आजूबाजूचा भाग येतो. त्याच्या सर्वसाधारण दक्षिणेकडे पूर्णपणे नदी आहे आणि नदी असल्यामुळे डेड एंड प्रत्येक ठिकाणी असल्यामुळे पाहिजे तसे रस्त्यांचा विकास तिथे झाला नाही. आज मी प्रभागात मला पूर्वीपासून माहीत होतं आणि प्रभागात फिरताना सुद्धा लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत तर त्यात डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये एक रिंग रोड आहे. तिथे आता गणपती साना तर त्याचं नदीचं ब्युटिफिकेशन आपण सत्तर लाख सन्माननीय पालकमंत्र्यांच्या मदतीतून डीपीटीसीतून घेतले. एक निवडणुका संपल्यावर ते काम सुरू होईल. पण तिथे एक रिंग रोड आणि रिंग रोड बरोबर जो ड्रेनेजचा प्रत्येकाचा प्रश्न आहे तो तो रिंग रोडमुळे तो ॲटोमॅटिक रिंग रोडच्या बाजूच्या गटर व्यवस्थेमुळे तो सुटेल. आणि एक ओपन स्पेस तिथे बऱ्याच आहेत रेखांकनमधला. या ओपन स्पेसमधल्या जर ब्युटिफिकेशन केलं तर तिथल्या सर्वसामान्य रहिवाशांना संध्याकाळ आपली मुलं, लहान मुलांना किंवा विरंगुळ्यासाठी बरीच गोष्टी देता येईल. मी नुकताच गेलोय, त्यामुळे अजूनही तिथे काय काय समस्या असतील त्या कशा व्यवस्थित करता येतील. कारण एक लक्षात घ्या, मी कधी नगरसेवक होतो किंवा उपनगराध्यक्ष होतो, मी कधी कुठच्या एका वॉर्डपुरता लिमिट राहिलं नाही. मी कणकवलीत प्रत्येक भागाचा विकास करण्यासाठी सातत्याने माझ्या कुवतीनुसार आणि माझ्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनासाठी केला. मग कुठचाही प्रभाग असो, आज बिजली नगरमध्ये जातोय, माझ्या तेरा नंबर वॉर्डसुद्धा स्मार्ट केल्याशिवाय मी राहणार नाही. जशी कणकवली स्मार्ट करण्याच्या दिशेकडे माझी वाटचाल होती, माझ्या सहकाऱ्यांच्या जोडीने, बरोबरीने आणि नेतृत्वाच्या मार्गदर्शनाने जशी कणकवलीची वाटचाल केली, तशीच प्रभाग क्रमांक तेरामध्ये तुम्हाला येत्या पाच वर्षात प्रभाग क्रमांक तेरा हा एक स्मार्ट प्रभाग झाल्याशिवाय आणि केल्याशिवाय राहणार नाही.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.